आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालेय शिक्षण विभागाच्या ऑनलाईन सेवाचे निवारण हे ऑनलाईनच 1 सप्टेंबर 2025 शासन निर्णय निर्गमित. दुसरी सुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत. न्यायालयाच्या आदेशानुसार ह्या कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन मंजूर, 63 लाखांचा निर्णय, शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासनाच्या ई प्रशासन बळकटीकरण मोहिमेअंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. विभागांतर्गत येणाऱ्या सर्व कार्यालयांनी नागरिकांना उपलब्ध करून दिलेल्या ऑनलाईन सेवांचे अर्ज आणि त्यांचे निवारण आता पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीनेच करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार 150 दिवसाची कृती आराखड्यात हा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे तसेच सर्व विभागीय परीक्षा मंडळांनी आपली सर्व ऑनलाईन सेवा आपले सरकार पोर्टलशी एकात्मीकरण करून नागरिकांना विविध मुदतीत उपलब्ध करून द्याव्यात असे आदेश परिपत्रकाद्वारे देण्यात आले आहेत. लोकसेवा हक्क कायदा 2015 अंतर्गत अधिसूचित सेवांच्या निवारणाची कालावधी तसेच अपील प्राधिकाऱ्यांची संपूर्ण माहिती पोर्टलवर अद्ययावत ठेवणे बंधनकारक करण्यात आले आहे. अपवादात्मक परिस्थितीत जसे की गुणपत्रिका, प्रमाणपत्रे वा त्यांच्या दुय्यम प्रती देण्याच्या सेवेसाठी अर्जदाराला प्रथम ऑनलाईन कळविणे आवश्यक असून त्यानंतर ही सेवा ऑफलाईन किंवा पोस्टद्वारे पुरविता येईल. याशिवाय सर्व संबंधित कार्यालयात मदत कक्ष स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, जेणेकरून नागरिकांना ऑनलाईन अर्ज सादर करणे, सेवा मिळवणे किंवा तक्रारीचे निवारण करण्यात सुलभता होईल. शासनाने स्पष्ट केले आहे की या सूचनांची अंमलबजावणी तात्काळ करावी, त्याबाबत नियमित अहवाल मंत्रालय स्तरावर सादर करावा. शासन निर्णय पाहूया. ऑनलाईन लोकसेवाबाबत 1 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती पाहिलेली आहे. आपण दुसरी सुद्धा अपडेट पाहणार आहोत. न्यायालयाच्या आदेशानुसार ह्या कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन मंजूर, 63 लाखाचा निर्णय. कमला नेहरू माध्यमिक कन्या शाळा राजगड नगर नांदेड येथील श्री शिपाई श्री सय्यद साबेर सय्यद कासिम यांना तब्बल 63,35,943 इतकी वेतन थकबाकी अदा करण्यास महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागाने 1 सप्टेंबर 2025 रोजी शासन निर्णय जारी केला आहे. हा निर्णय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या आदेशानुसार देण्यात आला आहे. पार्श्वभूमी: श्री कासिम यांनी 2 जानेवारी 1999 रोजी शिपाई पदावर नियुक्ती मिळवली होती. शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्या सेवेत मान्यता दिली असली तरी त्यांचे पद पायाभूत पदात समाविष्ट करण्यात आले नव्हते. या संदर्भात दाखल रीट याचिका 34/2/2015 वर माननीय उच्च न्यायालयाने 15 जुलै 2016 रोजी आदेश देऊन त्यांचे पद पायाभूत पदात समाविष्ट करण्याचे निर्देश दिले आहेत होते. आदेशाची अंमलबजावणी न झाल्याने कासिम यांना अवमान याचिका दाखल केली होती. शासनाचा निर्णय: न्यायालयाच्या आदेशानुसार कासिम यांचे पद पायाभूत पद म्हणून घोषित करण्यात आले आहे.
त्यांना 1 डिसेंबर 2003 ते 30 जून 2025 या कालावधीत देय असलेले थकीत वेतन 63.35 लाख रुपये देण्यात येणार आहे. या रकमासाठी शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नांदेड यांना नियंत्रक अधिकारी व वेतन भत्ते पथकाला संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. तसेच शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांनी त्यांचे पद पायाभूत पदात समाविष्ट करून शाळेत ID देण्याची कारवाई करावी असे निर्देश देण्यात आले आहेत. विशेष बाब, राज्य शासनाने स्पष्ट केले आहे की हा निर्णय केवळ या प्रकरणापुरताच लागू असून तो इतर प्रकरणात पूर्वोदाहरण म्हणून ग्राह्य धरण्यात येणार नाही. या निर्णयामुळे दीर्घकालीन न्यायालयीन लढा देणारे श्री सय्यद साबेर सय्यद कासिम यांना मोठा दिलासा मिळाला आहे. 1 सप्टेंबर 2025 हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितली आहे.